सहभागी झाले.
आज अ, तरुण पिढीमध्ये या देशामध्ये आदरणीय आमचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे त्यांचे क्रेज आहे. तरुणांना कुठेतरी वाट वाटतंय की आम्हाला ह्या नेत्यांकडून आम्हाला येणाऱ्या काळामध्ये चांगला नेता किंवा जी त्यांची इच्छा आहे, जनतेची इच्छा आहे, अभ्यासू नेता असं त्याच्याकडे बघण्याचं तरुणांचं सुद्धा हे आहे. त्याच्यामुळे मला वाटतं आज तरुण इथं मोठ्या प्रमाणात उ- उपस्थित होते.
हिंदुत्वाचा मुद्दा देखील अ, सांगण्यात आलेला आहे. तो बटेंगे तो कटेंगे असा देखील समोरच्या अ, सांगण्यात येत आहे भाजपकडून. मात्र आज अ, आदित्य ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की बटेंगे तो कटेंगे हा याच्यात वेगळा मुद्दा देखील सांग.
राज्य कुणाचं आहे? राज्य कुणाचं आहे? त्यांचंच आहे ना. मग त्यांच्या राज्यात त्यांना भीती वाटते, तर मग ते राज्यकर्ते हे घाबरणारे राज्यकर्ते आहेत का? का त्यांना ह्याच्यामध्ये अ, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी हे त्यांचं वक्तव्य आहे का? कशासाठी वक्तव्य मला कळलं नाही. असं बोलून हिंदुत्वाची मतं मिळणार नाही त्याचा मला विश्वास आहे.
सर, आता देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा सभा झाली. त्यांनी सांगितले की उबाठाचे नेते हे सावत्र भाऊ आहेत.
सावत्र भाऊ आहे?
लाडकी बहीण योजनामध्ये हे जे आम्ही आणलेलं आहे त्यामध्ये आम्ही सख्खे भाऊ म्हणून आहेत, तर उबाठाचे जे अ, नेते आहेत हे अ, सावत्र भाऊ म्हणून आहेत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका असं देखील सांगण्यात येत आहे.
आम्ही सावत्र भाऊ. अच्छा, कुठला मला विचारायला लागेल देवेंद्रजींना, कुठल्या अर्थाने तुम्ही बोललात. ही शासनाची योजना आहे, ही देवेंद्रच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमधून पंधराशे दुपारची योजना नाही आहे. त्यामुळे देवेंद्रच्या बापाचे आम्ही नातेवाईक नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांचे सावध भाऊ नाहीत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, पोल खोल सभा.